shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी holikadahan केले जाते. holikadahan किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. holikadahanच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर holikadahan होतं. holikadahanच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला holikadahan आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी फक्त एक विड्याचं पान इथे अर्पण करायचं आहे, ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचा दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला आयुष्यभर धन दौलतची कधीही कमतरता होणार नाही. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाला खूपच महत्त्व आहे. प्रत्येक पूजेमध्ये विड्याचं पान हे आवर्जून वापरलं जातं, कारण विड्याच्या पानाच्या टोकाला माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवांचा वास असतो, मधोमध सरस्वती देवीचा वास असतो, त्याचबरोबर डाव्या बाजूला पार्वती माताचा वास असतो.
पानाच्या लहान देठांमध्ये महाविष्णूंचा वास असतो, तर मागील बाजूला चंद्रदेवतेचा वास असतो. सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून विड्याच्या पानाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. जर आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी ह्या विड्याच्या पानाचा उपाय केला तर त्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार. आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. कितीही मोठ्यात मोठं तुमचं कर्ज जरी असेल तरी ते सुद्धा फेडण्यामध्ये तुम्हाला ह्या उपायाने मदतही मिळणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 3 विड्याची पानंही लागणार आहेत. विड्याची पानं अखंड असली पाहिजेत, कुठेही फाटलेली, तुटलेली किंवा किडलेली नसावी. 3 छान अशी आपल्याला विड्याची पानं ह्या उपायाकरता घ्यायची आहेत. विड्याच्या पानाला नागवेलीची पानं किंवा खायची पानं असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही विड्याची पानं आपण घरी घेऊन आल्यानंतर त्यांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याचबरोबर ती व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आणि त्या तुपामध्ये आपल्याला ही जी 3 विड्याची पानं आहेत ती भिजवून ठेवायची आहेत. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा होलिका दहनाची पूजेला जाणार आहेत, होळीच्या पूजेला आपण जेव्हा जाणार आहेत तेव्हा आपण पूजेकरता सर्व साहित्य घेऊन जातो, त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन जातो, त्याचबरोबर आपण कलशामध्ये पाणी घेऊन जातो, त्याचबरोबर आपल्याला ही 3 विड्याची पानं जी आहेत, जी आपण तुपामध्ये भिजवत ठेवलेली आहेत, ती सुद्धा आपल्याला घेऊन जायची आहेत. आता आपण जेव्हा होळी जवळ जाणार पूजा करायला तेव्हा आपल्याला सगळ्यात पहिला होळीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर जे आहे आपल्याला ही जी 3 विड्याची पानं जी आपण तुपामध्ये भिजत ठेवलेली आहेत ती सुद्धा आपल्याला होळीमध्ये अर्पण करायची आहेत. ही पानं होळीमध्ये अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य, जे आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. उपाय खूप छोटा आहे, साधा आहे, पण ह्याचा प्रभाव खूप मोठा आहे. कारण होळी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण ह्या 3 विड्यांच्या पानाचा उपाय केला तर त्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होत असते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही होळीच्या पूजेला जाणार आहे तेव्हा तुम्ही आवर्जून तुमच्याबरोबर जी धान्य, आपण धान्यसुद्धा घेऊन जातो होळीमध्ये अर्पण करायला, तर त्या धान्यामध्ये तुम्हाला 1 मूठभर गहू आणि 1 मूठभर ज्वारीचा समावेश आवर्जून करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्याचबरोबर हे जे धान्य आहे ते आपण अग्नीमध्ये अर्पण करतात. अग्नीमध्ये हे धान्य अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही आपल्याला धनधान्याची कमतरता होत नाही. होळी पौर्णिमेच्या दिवशी जेवढं जास्त आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता सेवा करता येतील तेवढ्या सेवा करायच्या, त्याचबरोबर आपल्याला उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते, आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.